ठिकाणी सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन अशा पद्धतीचं सगळ्या देशभरात या ठिकाणी हा स- हा सण या पद्धतीने मानला जातो. खऱ्या अर्थानं जर मला या ठिकाणी इतिहास सांगायचा जर झाला तर आपण या ठिकाणी इंग्रजांच्या काळापासूनचा इतिहास मी या ठिकाणी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे.
जाके बता रहे मेरे को कल वीडियो में इतनी हंसी आ रही मेरे को अंदर से मैं मैं कंट्रोल कर रहा.
इंग्रजांचं राज्य होतं आपल्या देशावर आणि पावणे दोनशे वर्ष त्यांनी राज्य केलं आणि त्या राज्यामध्ये या ठिकाणी आपण स्वतंत्र झालो पाहिजे, गुला गुलामीतून आपण मुक्त झालो पाहिजे, यासाठी काही क्रांतिकारकांनी या ठिकाणी लढे उभारलेले आहेत. खऱ्या अर्थाने हा लढा जर आपण इतिहास बघितला तर अठराशे अठराला खऱ्या अर्थानं देश स्वातंत्र्यासाठीचा लढा फार मोठा झाला, परंतु ते जे बंड होतं या देशातलं ते इंग्रजांनी मोडून काढलं. त्यानंतर एकोणीसशे बेचाळीसला महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली चले जाऊची घोषणा झाली आणि चले जाऊची घोषणा झाल्यानंतर हे हे देखील आंदोलन या ठिकाणी इंग्रजांनी मोडीत काढलं. ते आंदोलन या ठिकाणी अयशस्वी झालं आणि त्यानंतर त्यानंतर या ठिकाणी सुभाषचंद्र बोस यांनी सांगितलं की ही सत्ता, ही हे स्वातंत्र्य आपल्याला या ठिकाणी मवाळ गटाच्या माध्यमातून मिळणार नाही, आपल्याला जहाल झालं पाहिजे, आपण या ठिकाणी आपण आपण इंग्रजावर हल्ले केले पाहिजे आणि तेव्हाच कुठंतरी आपल्याला स्वातंत्र्य मिळेल. म्हणून सुभाषचंद्र बोसनं आझाद हिंद सेनेची फौज स्थापन केली आणि या ठिकाणी इंग्रजांचे जे ब्रेन होते, मोठमोठाले अधिकारी होते, त्यांना गोळ्या घालून या ठिकाणी ठार केलं. त्यामध्ये बऱ्याचशा आपल्या स्वतंत्र सैनिकांचं त्यांना बलिदान द्यावं लागलं. आणि त्यानंतर पुढं होत एकोणीसशे सत्तेचाळीसला हा जो सगळं जुळून आलं, म्हणजे सुभाषचंद्र बोस साहेबांचा जो संघर्ष होता, जो जहाल गटाचा संघर्ष होता, जो मवाळ गटाचा संघर्ष होता, सर्व जुळून आल्यानंतर या ठिकाणी इंग्रजांनी ठरवलं, इंग्रजांनी नांग्या टाकल्या आणि त्यांनी ठरवलं या देशाला स्वतंत्र केल्याशिवाय आपल्याला पर्याय राहणार नाही. आणि म्हणून एक पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला भारत देश या ठिकाणी स्वतंत्र झालेला आहे. स्वतंत्र होत असताना काही इंग्रजांच्या काही मागण्या होत्या. त्यांनी सांगितलं की इथला जो इथली जी जनता आहे ती प्रचंड अज्ञानी आहे, धर्मामध्ये बुडालेली आहे आणि लोकशाही प्रधान अशी राज्यघटना जर या ठिकाणी द्यायची असेल तर या ठिकाणी तुमची तुम्ही हा देश कोणत्या पुस्तकावर चालवणार आहात, अशा पद्धतीचे विचार ज्यावेळेस इंग्रजांनी यांना विचारले त्यावेळेस पुन्हा मग यांचं एक काँग्रेसचं, त्या काळातलं काँग्रेसचं, मग नेहरू प्रचंड असे बुद्धिवान त्या काळात सुद्धा लोक होते, पंडित नेहरू, महात्मा गांधी, हे सगळं जवळपास सगळे, आणि त्यामध्ये देखील बाबासाहेब आंबेडकर देखील होते आणि मग राजेंद्र राजेंद्र प्रसाद आणि सर्वच टीम, लाल बहादूर शास्त्री, त्यानंतर बरेचसे असे देशभक्त या ठिकाणी तयार झाले. त्यांनी बैठक घेतली आणि त्यांनी ठरवलं की या देशाला लोकशाही असणारी एक राज्यघटना बनवायची आहे, तर मग या काम कोणाला करायचं? तर त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी समोर आले आणि त्यांनी सांगितलं की मी या देशाची सर्वश्रेष्ठ अशी लोकशाही प्रधान राज्यघटना लिहील, फक्त मला त्या ठिकाणी राज्यघटनेमध्ये संधी मिळाली पाहिजे. आणि त्या पद्धतीने फार कष्टानं मेहनतीनं बाबासाहेबांनी त्या काळामध्ये विचार केला होता, फक्त मला माझ्या दलितांचे हक्क आणि अधिकार या ठिकाणी मिळवायचे. परंतु ज्यावेळेस ते या घटना समितीमध्ये गेले, ते रिराईट करत होते, लिहित होते, त्यावेळेस त्यांना कळलं की या ठिकाणी आपल्याला फक्त दलितांचेच नाही तर संबंध मानव जातीचे या ठिकाणी अधिकार लिहायचे. आणि त्या भारतीय राज्यघटनेमध्ये त्यांनी स्वातंत्र्याचा अधिकार, जीवन जगण्याचा अधिकार, धर्म स्वातंत्र्याचा अधिकार, त्याच पद्धतीने सर्वीकडे तुम्ही फिरण्याचा अधिकार, व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार, असे महत्त्वाचे मौलिक अधिकार आपल्याला या ठिकाणी राज्यघटनेमध्ये दिले.